तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे सिन्नरमधील गोंदेश्वरी मंदिरामध्ये. तर हे गोंदेश्वरी मंदिर हे अकराव्या ते बाराव्या शतकात हे मंदिर बांधल्या गेलेलं आहे. तर अतिशय बघण्यासारखं आहे. आपण व्हिडिओमध्ये हेच बघणार आहेत की आता वेगवेगळ्या प्रकारचे ऐतिहासिक मंदिरं. तर आपण या मंदिराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. हे मंदिर अकराव्या ते बाराव्या शतकामध्ये गवळी राजकुमार गोविंद यांनी बांधलेलं आहे. तर हे मंदिर यादवकालीन आहे. यादवांच्या काळामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे मंदिर खूप मस्त आहे. आपण आता मध्ये जाऊया.
दादा कपडे घेऊन आलं, फटाकडे घेऊन आलं, दिवाळीचं घ्यायला काय लक्ष्मीले.
अशा प्रकारचं आपलं हे गोंदेश्वरी मंदिर आहे. अतिशय सुंदर, एकदम मस्त आहे. तर बघूनच एकदम मस्त वाटतं की गोंदेश्वरी मंदिर हे सिन्नरचं भूषण आहे. हे दगडी व कोरीव कामामध्ये बांधलेलं गेलेलं आहे यादव काळामध्ये. गोंदेश्वर मंदिरात हे आजूबाजूला जे पाच मंदिर दिसतात, तर याला हे पाच मंदिरांचा समूह आहे. तर आता याला शैव पंचायतन असे म्हणल्या जाते, असे इथले जुनी लोक म्हणतात. या गण शिव मंदिराच्या चारही समूहाच्या बाजूला गणपती मंदिर, शिव मंदिर, पार्वती मंदिर आणि विष्णू मंदिर असे हे चारही कोपऱ्याला चार मंदिरे आहे आणि मध्येच मध्ये गोंदेश्वरीचं मंदिर आहे. हे पूर्ण पूर्ण काम दगडाचे दगडी कोरीव कामामध्ये केलेलं आहे. हे मंदिर हे यादवकालीन म्हणजे यादवांच्या काळामध्ये हे दगडा दगडाच्या दगडां दगड पूर्ण काम हे दगडाच्या दगडाने केलेलं आहे आणि पूर्ण कोरीव काम आहे. यादवकालीन असल्यामुळे हे जे ऐतिहासिक आपण जितकेही मंदिरं बघ बघतो ते ऑल म्हणजे क जास्तीत जास्त दगडाच्याच कामामध्ये कोरीव कामातच आहे. तर आपण आता हे मंदिर बघितलेलं आहे. तर आपण आता जाऊया मध्ये. चला आपण आता मध्ये जाऊया. तर पहिले आपण जे तुम्हाला सांगितलं ते मंदिराच्या चारी बाजूने जे मंदिर आहे, आपण पहिले ते मंदिर बघूया. व्हॉट्सअप व्हॉट्सअप हे आपलं गणेश मंदिर आहे. तर मंदिराच्या पाठीमागून जाऊया.
पुरे सर्व इथं बसले. इथे पार्वती मंदिर आहे आणि इथे सूर्य मंदिर आहे. अशा प्रकारे आपले पाच मंदिरं बघून झालेले आहे. हे नंदी त्या काळातील कोरून ठेवलेले आहे. वरतून तुटलेले आहे, पण तरी जसेच्या तसे आहे.
थांबा जरा. मग कशी पोहोचली वैतागल्यासारखी बसली, वैतागल्यासारखी बसली मला. हम्म. परत म्हणू नको फोटो टाकायचं.
पण आता मध्ये जाऊया का?
सोमवार असल्यामुळे इथे आज पूजा चालू आहे. तर आज सोमवार आहे, त्यामुळे थोडीशी इथे गर्दी आहे. तर आपण आता हे मंदिराचं तुम्ही बघू शकता, वरती जे कोरीव काम केलेलं आहे, वरचा गाभारा इथे अतिशय कोरीव काम केलेलं आहे आणि वरती तर एकदम जबरदस्त आहे. असं कोरीव काम सध्या कुठं भेटणं मुश्किल आहे. हा फ्रंट भाग पूर्ण मंदिर हे दगड दगडाच्या को कोरीव कामामध्ये आहे. तर आपण आता बाहेर जाऊया. अशा प्रकारे आपण गोंदेश्वरीचे मंदिर बघितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जर तुम्ही लाईक करेल नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सस आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. पुन्हा एकदा आपण बाहेरचं मंदिराचा बाहेर बघूया. Thank you.